नमस्कार मंडळी, तर आज आपण लंच प्रिपेअर करतोय, तर त्यामध्ये मटर पनीरची भाजी आणि फुलके दाखवलेले आहेत मी. म्हणजे याला आपण पंपकिन सीड्स लावून हे फुलके तयार करणार आहोत. खूप छान लागतात चवीला, एकदम छान त्यांचा क्रंच आहे तो प्रत्येक बाईटमध्ये येतो. आणि महत्त्वाचं म्हणजे तव्यावरती सगळे फुलके कसे फुगवायचे तर त्याची ट्रिक मी सांगितलेली आहे. तर व्हिडिओ आहे तो स्किप न करता बघा. आणि सोबतच जी मटर पनीरची भाजी आपण केलेली आहे तुम्ही बघू शकता, अगदी हॉटेलमध्ये मिळते तशी ही भाजी बनवून तयार होते. अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला ही भाजी दाखवली आहे करून. म्हणजे एकदा जर ह्या पद्धतीने केलात तर तुमच्या घरी वरच्यावर ही भाजी बनेल एवढं नक्की, आणि घरातल्यांना आवडेल तो तर भाग वेगळाच आहे. तर चला रेसिपीला स्टार्ट करूया. तर सगळ्यात आधी मी ते पीठ चाळून घेतलं आहे. Simple जे चपातीचं पीठ असतं गव्हाचं आपण दळून आणतो ते पीठ आहे हे. व्यवस्थित चाळून घ्यायचं. जरी आपण चाळून ठेवलं असलं तरी प्रत्येक वेळी चाळून घ्यायचं, म्हणजे पीठ हलकं होतं आणि चपातीचं पीठ छान मळलं जातं. आणि याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. हलकंसं मीठ असलं तर चपातीला किंवा फुलक्याला चव छान येते. आणि सुक्या पिठामध्ये सगळं मीठ आहे ते छान मिसळून घ्यायचं. एकदा का पाणी आपण घातलं की मीठ आहे ते सगळ्या बाजूला एकसारखं लागत नाही, म्हणून सुकं पीठ असताना सगळं मीठ आहे ते छान मिक्स करून घ्यायचं. आणि मग आपल्याला हळूहळू पाणी घालून याला छान असं मऊसूत मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला तेल अजिबात घालायचं नाही, कारण जर सुरुवातीला आपण तेल घातलं तर तेलाच्या गुठळ्या होतात सुक्या पिठामध्ये आणि त्या छान मोडल्या जात नाहीत पीठ मळताना, आणि त्यामुळेच आपले चपाती किंवा फुलके असतात ते छान फुगले जात नाहीत. म्हणून सुरुवातीला पीठ आहे ते छान मळून घ्यायचं आणि मगच आपल्याला याच्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल घातल्याने छान स्मूथपणा येतो. तर बघू शकता मस्त असं मऊसूत हे पीठ मळून घेतलं आहे. पाणी घालताना सुरुवातीला थोडं थोडं करून घालायचं, नाही तर पाण्याचा अंदाज येत नाही. पीठ आहे ते पातळही करायचं नाही आणि घट्टही ठेवायचं नाही. बघू शकता ह्या स्टेजला पीठ पाहिजे. आणि मग आपल्याला याच्यामध्ये चमचाभर तेल घालायचं आहे. आता मात्र याला छान असं मॉलिश करून घ्यायचं. मस्त एक ते दोन मिनिट मस्त मळून घेतलं की जेवढं पीठ आपण सैल मळलं होतं त्याच्यापेक्षा ते हलकं सैल होतं आणि एकदम सॉफ्ट होतं. म्हणून पीठ आहे ते छान मळून घ्यायचं. बघू शकता तुम्हाला हवं तर तुम्ही दोन्ही हातांनी मळलात तरी चालेल, पण छान मळून घ्यायचं. असं क्रॅक फ्री झालं पाहिजे. त्याचा छान गोळा तयार करून घ्यायचा आणि कोणतंही कॉटनचं कापड चांगल्या पाण्यामध्ये भिजवून घट्ट पिळायचं आणि त्याने याला झाकून ठेवायचं, म्हणजे ते छान फुलून तयार होतं. तुम्हाला हवं तर तुम्ही बाऊलने झाकून ठेवलात तरी चालेल. तर पीठ आपलं मळून झालं आहे, आपण भाजीची तयारी करूया. तर सगळं चॉपिंगचं साहित्य आहे ते मी एकत्र करून घेतलेलं आहे इथे. तर ग्रेव्हीसाठी तीन टोमॅटो, कांदा, लसूण, एक मिरची, छोटासा आल्याचा तुकडा, काही काजू आणि कोथिंबीरीच्या काड्या घेतलेल्या आहेत. कोथिंबीरीच्या काड्या नसतील तर तुम्ही डिरेक्टली कोथिंबीर वापरलात तरी चालेल, पण नक्की वापरा, छान स्मेल येतो. मटार आहेत ते मी आधीच सोलून ठेवले होते आणि हे जे पनीर आहे ते मी घरी तयार केलेलं आहे. तुम्ही बघू शकता खालच्या साईडून छान प्लेन आहे आणि वरती असं सुरकुतल्यासारखं झालं आहे, कारण मी कॉटनच्या कपड्यामध्ये त्याला असं बांधून ठेवलं होतं आणि गाठीची साईड वर आल्यामुळे त्याला छान अशा सुरकुत्या पडलेल्या आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही असं कोणत्याही चौकोनी भांड्यामध्ये सुद्धा सेट केलात तरी अगदी बाहेर मिळतं तसं तयार होतं.
पण झालं होतं छान सॉफ्ट. तर इथे मी एक कप मटार आहेत ते छान मोजून घेतलेत आणि त्यांना छान धुवून निथळवत ठेवलेले आहेत. आता आपण ग्रेव्हीची तयारी करूया. व्यवस्थित असं जे टोमॅटो आहे ते कट करून घ्यायचं आहे, म्हणजे रफली कट करून घ्यायचं, कारण आपण याची ग्रेव्हीच करणार आहोत, त्यामुळे खूप बारीक कट करायची गरज नाही. मी एक कपाच्या मटारसाठी ते ग्रेव्ही करते, त्यामुळे तीन टोमॅटो घेतलेले आहेत, कारण आपण याच्यामध्ये खोबरं वगैरे काहीच वापरणार नाही आहोत. हॉटेलमध्ये जशी कांदा टोमॅटोची ग्रेव्ही असते त्या टाईपमध्ये बनवतो आहे आणि एकदम सोप्या पद्धतीने, त्यामुळे रफली कट करून घ्यायचे तीन टोमॅटो मीडियम आकाराचे, छान रसरशीत पिकलेले पाहिजेत. एका सॉसपॅनमध्ये अगदी अर्धी वाटी पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये ज्या कोथिंबीरीच्या काड्या आहेत त्याही कट करून घालायच्या, म्हणजे सॉसपॅनमध्ये व्यवस्थित बसतात. जे टोमॅटो कट करून घेतले होते ते घालायचे आणि सोबतच जे आपण काजू घेतले होते तेही घालायचे. काजूने छान रिच होते आपली ग्रेव्ही आहे ती. तसं बघायला गेलं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण नक्की घाला, खूप छान चव येते. एक चमचाभर लाल काश्मीरी पावडर घातलेली आणि ग्रेव्हीला छान कलर येतो आणि चमचाभर तेल घालायचं, म्हणजे छान शायनी अशी ग्रेव्ही तयार होते. सगळं व्यवस्थित चमच्याने मिक्स करायचं आणि आहे तसा सॉसपॅन आहे तो आपल्याला गॅसवरती ठेवायचा आहे आणि याला छान उकळून घ्यायचं. मी सुरुवातीला सांगितलं होतं की अर्धी वाटीच पाणी याच्यामध्ये घालायचं, नाहीतर जर आपण जेव्हा वाटतो ही ग्रेव्ही तेव्हा ती एकदम पाणी पाणी होते, ग्रेव्ही अशी वाटत नाही, एकदम ज्यूससारखं होतं. त्यामुळे सुरुवातीला पाणी आहे ते आपण कमी घालायचं आहे. आणि आता इथे मी पेस्ट करून घेते आलं लसूण आणि मिरचीची, जी आपण भाजीमध्ये वापरणार आहोत. तुम्हाला हवं तर तुम्ही खलबत्त्यातून कुटून घेतलात तरी चालेल, पण आज मला खूप गडबड होती म्हणून मी मिक्सरमधून वाटून घेतलेलं आहे. खूप बारीक फाईन पेस्ट केली नाही तरी चालेल, पण असे चंक्स थोडे थोडे राहिले तरी ग्रेव्हीमध्ये ते छान लागतात. छान असा वाटून घ्यायचं आणि आता याला मी बाजूला करून ठेवलं आहे. इकडे ग्रेव्ही आहे तीसुद्धा छान शिजली होती, दोन ते तीन मिनिटच शिजवायची, ओव्हरकुक नाही करायची. गॅस बंद केला आणि आता त्याला गार करून घ्यायचं आहे. तोपर्यंत दुसऱ्या सॉसपॅनमध्ये मी एक कप निथळत ठेवलेले जे मटार होते ते घातलेत, त्याच्यामध्ये ग्लासभर पाणी, चवीनुसार मीठ घातले आणि गॅस लावून आपल्याला यांना छान असं शिजवून घ्यायचं आहे. मटार छान शिजले गेले पाहिजेत, म्हणजे ते आपण ग्रेव्हीमध्ये नंतर शिजवत नाही, म्हणून मस्त असे दाबून बघितलात तरी चालेल, पण शंभर टक्के कुक झाले पाहिजेत. इथे मी आता पनीर घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता हे घरी बनवलेलं पनीर आहे. जरी त्याचा शेप एकदम प्रॉपर मार्केटसारखा आला नसेल तरी ते अगदी सॉफ्ट झालेलं आहे, जसं आपल्याला परफेक्टली पनीर हवं असतं तसं. आणि हे ताजं असल्यामुळे तुम्ही बघू शकता त्याचं टेक्स्चर किती मस्त आहे आणि एकदम सॉफ्ट असं पनीर झालेलं आहे. खालच्या साईडनं तुम्ही बघू शकता एकदम प्लेन झालेलं आहे. वरती मी कापडाची गाठ बांधली होती त्यामुळे थोडे क्रम्स निघालेले आहेत, नाही तर जेव्हा मी कटिंग केले तेव्हा तुम्ही बघू शकता त्याचे एक्स्ट्रा जे क्रम्स असतात ते निघालेले नाहीत, एकदम प्रॉपर स्मूथली कट झालेलं आहे. एक नि एक कडा तुम्हाला मी उचलून दाखवते म्हणजे तुम्हाला आयडिया येईल. मस्त असं सॉफ्ट पनीर आहे हे.
तर याला आता व्यवस्थित कट करून घेतले. आणि अजून सॉफ्ट करण्यासाठी एक ट्रिक आहे, ती म्हणजे मटार जेव्हा आपण यांना म्हणजे मटार आहेत ते छान शिजवून घेतले, मटार पूर्ण शंभर टक्के शिजले की मग याच्यामध्ये जे सगळे पनीरचे तुकडे आहेत ते घालायचे आणि लगेचच गॅस बंद करायचं आहे. म्हणजे शिजवून घ्यायचं नाही आहे पनीरच्या तुकड्यांना, पण गरम पाण्यामध्ये डुबवत ठेवायचं आहे अगदी एक ते दोन मिनिट. याने आद आधी कसं ते सॉफ्ट होतं, म्हणजे जितकं असतं सॉफ्ट त्याच्यापेक्षा सॉफ्ट होतं, एकदम मलाई खातोय की काय असं वाटतं भाजीमध्ये. त्यामुळे ही ट्रिक करून घ्यायची. म्हणजे याच्यामध्ये आपल्याला पनीर आहे ते शालो फ्राय वगैरे करून घ्यायची पण गरज नाही, असं जरी भाजीमध्ये टाकलं तरी एकदम चवीला छान लागतं. दोन ते तीन मिनिट त्यांना मी पाण्यामध्ये असंच ठेवणार आहे. तोपर्यंत फोडणीसाठी लागणारा जो कांदा आहे तो मी कट करून घेतला आहे, एकदम बारीक बारीक कट करून घ्यायचा, म्हणजे तो फोडणीमध्ये छान लागतो. आणि सिंकमध्ये मी आधीच जरासं पाणी सोडलं आहे, म्हणजे हे गरम पाणी आपण जेव्हा ओततो त्यावेळी खालचे जे पाईप्स आहेत ते डॅमेज होत नाहीत. आणि आता पनीर आणि मटार आहे ते आपल्याला गाळून घ्यायचं आहे. मी निथळवत बाजूला ठेवलं आहे. ही ग्रेव्ही होती तीसुद्धा छान अशी गार झाली होती, तर तिला आता आपण वाटून घेऊया. मोठं मिक्सरचं भांडं घेतलं आहे, म्हणजे एकाच वेळेला छान वाटून होतं आणि फाईन असं याला वाटून घ्यायचं आहे. म्हणजे जितकं शक्य होईल तितकं फाईन वाटायचं, म्हणजे भाजी आहे किंवा ग्रेव्ही आहे ती अगदी हॉटेल स्टाईल स्मूथ तयार होते. काही जण काय करतात की एकदम स्मूथ आपल्याला शाही पनीर जसं असतं तसं होण्यासाठी आपण जेव्हा गाळून घेतो ही ग्रेव्ही तशी ही गाळून घेतलात तरी चालेल, पण मला इथे आवश्यकता वाटली नाही. तुम्ही बघू शकता मस्त अशी स्मूथ वाटली गेली होती. तर मी हिला अशीच बाउलमध्ये काढून बाजूला ठेवले आणि आता आपण फोडणी द्यायला घेऊया. सगळी ऑलमोस्ट आपली तयारी झालेली आहे. तुम्ही ही फोडणी बटरमध्ये दिलात तरी चालतं, पण मी ते तेल घेतलेलं आहे दोन चमचे. पॅनमध्ये छान पसरवून घ्यायचं किंवा एक चमचा तेल एक चमचा बटर घेतलात तरी चालतं, खूप छान चवीला होते. छान तेल तापलं की आपण बारीक चिरलेला कांदा आहे तो सगळा त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे आणि छान असा भाजून घ्यायचा, म्हणजे अगदी ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा. अर्धा असा भाजत आला की मग याच्यामध्ये आपण तयार करून घेतलेली जी पेस्ट होती आलं लसूण आणि मिरचीची ती घालायची, म्हणजे पूर्ण कांदा भाजेपर्यंत पेस्ट आहे तिचा कच्चेपणाही छान मोडतो. सगळी पेस्ट मी ते वापरले कारण आपण भाजी जी तयार करणार आहोत त्याच्याच अकॉर्डिंग ही मी करून घेतली होती. चमचाभर पेस्ट आहे ही सगळी घालायची, छान परतवून घ्यायची, म्हणजे तिचा कच्चेपणा आहे तो मोडला पाहिजे. आणि कांदा अगदी लाल होईपर्यंत, लाल लाल किंवा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. म्हणजे आपण बिर्याणीमध्ये कसा कांदा तळून घेतो आणि वरून घालतो इथपर्यंत कांदा हा भाजायचा आहे. ह्या मटर पनीरमध्ये आपल्याला असाच कांदा हवा आहे, म्हणजे भाजी आहे ती एकदम छान तयार होते. तिचा जो हलकासा फ्लेवर असतो कांद्याचा तो भाजीमध्ये छान लागतो, म्हणून कांद्याला छान भाजून घ्यायचं, ही महत्त्वाची टीप आहे. आणि कांदा छान भाजल्यानंतर याच्यामध्ये ग्रेव्ही ॲड करायची. व्यवस्थित ग्रेव्ही एक ते दोन मिनिट छान अशी परतून घ्यायची तेलावरती.
छान ग्रेव्ही परतली गेली की मग याच्यामध्ये आपल्याला सुके मसाले घालायचे आहेत. अर्धा चमचा हळद घातलेली आहे, एक चमचा लाल काश्मीरी पावडर, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर घातले आणि एक चमचा सब्जी मसाला. हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही घालू शकता. पण अशा प्रकारच्या ज्या भा भाज्या असतात म्हणजे हॉटेल स्टाईल, त्याच्यामध्ये हे मसाले घातल्यानंतर एकदम हॉटेलसारखी चव येते, म्हणून घालायचं, नाही तर नाही घातलं तरी चालतं. असं सुद्धा चवीला खूप छान लागतात ह्या भाज्या. तर व्यवस्थित सगळे मसाले आहेत ते ग्रेव्हीमध्ये छान मिक्स करून घ्यायचे, कारण मसाल्यांच्या गुठळ्या होण्याची शक्यता असते. त्या सगळ्या गुठळ्या व्यवस्थित मोडून सगळे मसाले छान ग्रेव्हीमध्ये मिक्स झाले की झाकण ठेवून आपल्याला याला वाफ देऊन घ्यायचे, म्हणजे ग्रेव्हीने ऑइल रिलीज करेपर्यंत ग्रेव्हीला शिजवून घ्यायचं आहे. सगळे मसाले छान ग्रेव्हीमध्ये मुरतात आणि छान चव येते ग्रेव्हीला. तर बघू शकता छान ग्रेव्ही अशी क्रमली झाली आणि तिने ऑइलसुद्धा रिलीज केलं आहे, मस्त अशी शिजली गेली. तर आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ आहे ते छान असं मिक्स करून घ्यायचं. सगळ्या ग्रेव्हीला मीठ आहे ते व्यवस्थित लागलं पाहिजे, त्यामुळे एक ते दोन मिनिट व्यवस्थित सगळी ग्रेव्ही आहे ते मिक्स करून घ्यायची. आणि मग याच्यामध्ये आपल्याला ग्रेव्ही कशी थिन थिक हवी आहे त्यानुसार याच्यामध्ये गरम पाणी ॲड करायचं. मी ज्या बाउलमध्ये ग्रेव्ही काढून ठेवली होती त्याच्यामध्ये गरम पाणी घातलं आणि ते सगळं ॲड केलं, म्हणजे सगळी ग्रेव्ही आपली यूज होते. आणि मस्त मिक्स करून घ्यायचं. सगळं पाणी ग्रेव्हीमध्ये छान मिक्स झालं की आपल्याला पुन्हा एकदा झाकण ठेवून याला शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे ग्रेव्ही आहे ती छान शिजली जाते, पाणी आहे ते मस्त असं उकळलं जातं, सगळे फ्लेवर आहेत ते ग्रेव्हीमध्ये छान उतरतात. म्हणून आपल्याला झाकण ठेवून एक ते दोन मिनिट याला शिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त अशी ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे. तुम्हाला जर ह्याच्यापेक्षा थिक ग्रेव्ही हवी, हवी असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण थोडं कमी घातलात तरी चालेल. आणि आता आपल्याला याच्यामध्ये निथळवत ठेवलेले मटार आणि पनीर घालायचं आहे. तर बघू शकता तुम्ही पनीर किती छान पांढरं शुभ्र अगदी तयार झालेलं आहे आपलं, आणि एकदम सॉफ्ट, म्हणजे एकदम तोंडात घातल्या घातल्या विरघळतं एवढं सॉफ्ट पनीर होतं हे. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. गरम पाण्यामध्ये एक ते दोन मिनिट बुडवत ठेवायचं म्हणजे मस्त असं सॉफ्ट होतं. खूप अधिकही वेळ ठेवायचं नाही, नाही तर मग ते विरघळतं, अक्षरशः ग्रेव्हीमध्ये असं विरघळायला लागतं. म्हणून एक दोन मिनिटच गरम पाण्यामध्ये ठेवायचं. लास्टला आपल्याला याच्यामध्ये गरम मसाला आणि कस्तुरी मेथी घालायची. कस्तुरी मेथी किंवा गरम मसाला अशा प्रकारच्या भाजींमध्ये लास्टलाच ॲड करायचा, म्हणजे त्यांचा फ्लेवर आहे तो एकदम छान येतो. आणि आता आपल्याला काय करायचं, हे सगळं छान मिक्स करून झाल्यानंतर पुन्हा झाकण ठेवून आपल्याला याला एक ते दोन मिनिट शिजवायचं आहे. कारण आपण कस्तुरी मेथी याच्यामध्ये घातले किंवा गरम मसाला घातला किंवा जे पनीरचे तुकडे घातलेत ते मस्त ग्रेव्हीमध्ये मिक्स झाले पाहिजेत. ग्रेव्ही आहे ते त्यांच्यामध्ये छान मुरली पाहिजे, म्हणून ही स्टेप करायची. एक ते दोन मिनिट छान वाफ दिल्यानंतर भाजी आहे ती एकदम मस्त चविष्ट बनते. लास्टला बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर घालायची. तुम्हाला हवं तर तुम्ही इथे फ्रेश क्रीमही घालू शकता, पण माझ्याकडे इथे अवेलेबल नव्हती म्हणून मी नाही घातली आहे, पण तुम्ही नक्की घाला, याने चव एकदम छान हॉटेलसारखी येते. तर बघू शकता मी तुम्हाला जवळून दाखवते, आपली भाजी एकदम मस्त तयार झाली, परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी तिला आलेली आहे आणि कलर तर तुम्ही बघूच शकता.
एकदम मस्त आर्टिफिशियल कोणताही कलर आपण याच्यामध्ये घातला नाही तरीसुद्धा एकदम मस्त अशी तयार झालेली आहे. तर भाजी आपली इथं मस्त तयार झाली आहे. तुम्ही नान, कुलचे, चपाती कशासोबतही खाऊ शकता, इवन भाकरीसोबत ही भाजी खूप छान लागते. नक्की एकदा ट्राय करा. बघू शकता मस्त अशी भाजी तयार झाली. आता आपण फुलके आहेत ते करायला घेऊया. तर मी सुरुवातीलाच बोलले होते की पंपकिन सीड्स असतात त्याच्यापासून आपण ही फुलके बनवणार आहोत. खूप छान क्रंच येतो प्रत्येक बाईटमध्ये ह्या सीड्सचा. एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. फक्त काय करायचं, याला असं बारीक कट करून घ्यायचं, म्हणजे फुलके आहेत ते आपले छान फुलतात म्हणून छान बारीक कट करून घ्यायचं. मी कट करून बाजूला ठेवलेत आणि हे पीठ आहे ते बघू शकता जसं आपण ठेवलं होतं त्याच्यापेक्षा बऱ्यापैकी सॉफ्ट तयार झाले हे, कारण मस्त अर्ध्या तासाची रेस्ट मिळाली याला. आता पुन्हा आपल्याला चमचाभर तेल लावायचे आणि छान असं मळून घ्यायचे, मस्त असं मॉलिश करायचं, म्हणजे एकदम शायनी पीठ तयार होतं आणि फुलके आहेत ते इझिली फुलतात. तर बघू शकता किती छान असं मळून घेतलेलं आहे मी. कोणताही म्हणजे कोणताही पिठाचा पदार्थ असू दे, म्हणजे भाकरी, चपाती, पोळी, पीठ जेवढं आपण छान मळू ना तितक्या त्या पदार्थाला स्मूथनेस छान येतो आणि ते फुगतात छान. त्यामुळे कोणत्याही पिठाचा पदार्थ असू दे, सगळ्यात मेन रोल प्ले करतं ते म्हणजे पीठ मळणं. पीठ जेवढं छान मळू तितका आपला पदार्थ छान होतो. तर मी असं मस्त मळून घेतलं आहे पीठ आणि आता याचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. आपल्याला जेवढे फुलके हवे आहेत लहान मोठे त्यानुसार तुम्ही गोळे तयार करून घेऊ शकता. खरं म्हटलं तर फुलके फार काही मोठे नसतात, छोटे छोटेच असतात, त्यामुळे खूप मोठे गोळे करायचे नाही आहेत, छोटे छोटे गोळे करायचे, पण असे क्रॅक फ्री करायचे. मस्त असे दोन हातांच्या मध्ये दाबून आपल्याला याला गोल करून घ्यायचं आहे. सगळे गोळे मी एकदम तयार करून घेतलेत आणि सेम कापडाने याला झाकून ठेवले, म्हणजे वरची कडा आहे ती अशी आपली कडक होत नाही म्हणून. आणि आता एक एक गोळा घेऊन आपल्याला त्याच्यामध्ये अशी कॅव्हिटी तयार करून घ्यायची आहे, म्हणजे आपण जशी पुरणपोळी बनवतो अगदी तशी वाटी तयार करून घ्यायची आणि दोन बोटांनी आपल्याला नुसतं हलकंसर तेल लावायचं आहे आणि चिमूटभरच सुकं पीठ घालायचं आहे. याने काय होतं, आपला फुलका आहे तो शंभर टक्के फुलतो, याची फुल गॅरंटी असते, कारण आतमध्ये हवा क्रिएट होते आणि जेव्हा आपण फुलका भाजतो तेव्हा ती हवा आहे त्यामुळे फुलका आहे तो इझिली फुलला जातो. म्हणून ही ट्रिक करायची फुलका करताना, कारण फुलका आपण जेव्हा लाटतो तेव्हा घडीच्या चपातीसारखं ह्याला घडी पडत नाही, त्यामुळे असं केलं तर आपला फुलका आहे तो इझिली फुलला जातो. म्हणजे गॅसच्या फ्लेमवरती धरायची काहीच गरज नाही, अगदी तव्यावरती सहज फुलला जातो. फक्त लाटताना सुद्धा काळजी घ्यायची, हलक्या हाताने लाटायचं. जर तुम्ही खूप जोर देऊन लाटलात तर आतमध्ये जी आपण हवा क्रिएट केलेली आहे ती कुठच्या कुठे निघून जाते आणि काही त्याचा उपयोग होत नाही, म्हणून हलक्या हाताने लाटून घ्यायचं पेशन्सनी. आणि पीठ आहे ते एकदाच लावायचं, म्हणजे एकदाच गोळा बुडवून घ्यायचा. सारखं सारखं पीठ लावलं तर असे फुलके आहेत ते पांढरट बनतात, दिसायलाही छान दिसत नाहीत आणि ते भाजून ठेवल्यानंतर ते असे कडक होतात, मऊसूत राहत नाहीत. म्हणून आपल्याला पीठ आहे ते जास्त लावायचं नाही आहे, सुकं आहे ते.
हलकंसं एकदाच लावून घ्यायचं आणि पातळ असे लाटून घ्यायचे. खूप पातळ लाटायचे नाहीत, मी तुम्हाला जाडी दाखवते, इथपर्यंत पातळ लाटायचे आहेत. खूप जास्त लाटले पातळ तर आपण जेव्हा सीड्स लावतो तेव्हा ते फुगले जात नाहीत, आरपार सीड्स जातात, म्हणून खूप जास्त पातळ न लाटता हलकंसर जाड ठेवायचं आणि सगळे सीड्स आहेत ते असे व्यवस्थित पसरवून घ्यायचे सगळ्या बाजूनी इव्हनली. आणि लाटणं आहे ते पुन्हा एकदा हलक्या हाताने फिरवून घ्यायचं, म्हणजे सगळे सीड्स आहेत ते चपातीमध्ये छान असे फिक्स होतात आणि आपण जेव्हा भाजतो यांना तेव्हा ते निघत नाहीत. भाजताना सुद्धा काळजी घ्यायची, तवा आहे तो चांगला तापवून घ्यायचा, गॅस मीडियम करायचा आणि सीड्स आहेत त्या खालच्या साईडला गेल्या पाहिजेत असं आपल्याला चपातीला तव्यावरती टाकायचं आहे. आणि हलके हलके बुडबुडे यायला लागले कीच आपल्याला त्याला पलटून घ्यायचं आहे, लगेच घाई करायची नाही पलटायची. बघू शकता वरती हलकं हलकं भाजलं गेलं आहे. आता आपल्याला याला हाताने गोल फिरवत भाजून घ्यायचं आहे, कडा दाबत. जर हात तुमचा भाजत असेल तर अशा प्रकारचं भांडं मिळतं लाकडाचं, त्याने दाबलात तरी चालेल. हे नसेल तर कोणत्याही कॉटनचं कापड घ्यायचं, त्याने हलकं हलकं दाबून याला कडा आहेत ते छान भाजून घ्यायचे आणि मग आपल्याला पलटायचे. खालच्या साईडनं बघू शकता मस्त भाजली गेली आहे आणि आता तुम्ही बघू शकता किती छान तव्यावरतीच आपली ही चपाती किंवा फुलका म्हणू शकता मस्त फुगला आहे. फ्लेमवरती धरायची काहीच गरज लागली नाही. आपण सीड्स लावल्या होत्या तरीसुद्धा हे फुलके आहेत ते छान फुलून तयार होतात. छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवून करायचं. तर आता आपले फुलके पण तयार झालेले आहेत. मी प्लेटिंग करते. सगळ्यात आधी मी एका वाटीमध्ये भाजी लावलेली आहे, सोबतच कांदा लिंबू, कारण अशा प्रकारच्या भाज्यांसोबत कांदा लिंबू असला तर मजा काही वेगळीच येते. सोलकढी पण लावलेली आहे मी, कारण सोलकढी उन्हाळ्याच्या दिवसात खूप चांगली असते शरीरासाठी. याची रेसिपी ऑलरेडी मी शेअर केले, नक्की बघा. आणि फुलके बघू शकता तुम्ही किती सॉफ्ट तयार झालेले आहेत. वरती मी चमचाभर तूप घातले, ते व्यवस्थित असं पसरवून घेतले आणि सोबतच दोन आंब्याच्या फोडी, कारण सीझन आंब्याचं आहे तर आंब्याशिवाय जेवण काही मजा येत नाही. सो आणि आपले हे जेवण आहे ते तयार झालेलं आहे, प्लेटिंग करून पूर्णपणे तयार झालेली आहे. अशा प्रकारचं जेवण जर घरी बनवलं तर कशाला हॉटेलची आठवण येते. तर नक्की अशा प्रकारचं जेवण तुम्ही घरी तयार करा. एकदम Simple आणि साधीच रेसिपी आहे, अगदी कमी वेळात बनते आणि घरातल्यांनाही फार आवडेल. नक्की एकदा ही रेसिपी घरी ट्राय करा आणि जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे अशाच नवनवीन रेसिपीज आहेत त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपींसोबत आपण पुन्हा पुन्हा भेटू. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.